पिंक कलरमध्ये, गुलाबी कलरमध्ये इतक्या जोरात दिसतायत. घरी जावा आणि नवऱ्याच्या पुढे उभा राहा, म्हणा कशी दिसते आता मी. माझ्या माय माऊलींनो, हे सांगण्याच्या करता मी आज तुमच्या परिसरामध्ये आलोय. तुम्ही लक्षात घ्या, ह्याच्यातनं तुमच्या प्रपंचाचं भलं होणार आहे, ह्याच्यातनं तुमच्या मुलाबाळांचं भलं होणार आहे, ह्याच्यातनं तुम्हाला एक विश्वास मनामध्ये निर्माण होणार आहे. हे काम महायुतीचं सरकार करत आहे. दुसरे नुसते टीका टिप्पणी करतायत, बदनामी करतायत, म्हणे इथले कारखाने दुसरीकडे चालले, अजिबात चालले नाही. मी जाहीरपणे सांगतो, टीव्हीला तुम्ही बघा, वेगवेगळ्या आपण जाहिराती देतोय, करोडो रुपयाची गुंतवणूक आपल्या इथे येत आहे. आणि तुमसरकरांनो, मोहाडीकरांनो, गोंदियाकरांनो, भंडाराकरांनो, मला तुम्हाला सांगायचंय, केंद्रात तिसऱ्यांदा मोदी साहेबांचं सरकार आलंय, त्यांच्या विचाराचं सरकार राज्यात आलं तर आपल्याला धानाचे प्रश्न सोडवता येतील, तर आपल्याला कापसाचे, सोयाबीनचे, आपल्याला केळीचे, संत्र्याचे, आपल्याला जे काही प्रश्न आहेत, ऊसाचे असतील, कुठलेही असतील, ते सोडवण्याचं काम केंद्राच्या मदतीने होतं. उद्या विरोधक आले तर ते म्हणतील आमचं काही चालतच नाही, तिथं आमचं कुणी ऐकतच नाही, म्हणजे 5 वर्षे आपली वाया जातील. आम्ही तसं सांगणार नाही. आमचे राजू कारेमोरे सांगतील, नाही चला दिल्लीला जाऊ, प्रफुल्ल पटेल साहेबांना भेटू, तटकरे साहेबांना भेटू, नितीन पाटलांना भेटू, पवारताईंना भेटू आणि आपले प्रश्न तिथं मोदी साहेबांच्या आणि अमित भाईंच्या समोर मांडू. शिवराज सिंग चव्हाण, मला वाटतं गोंदियाचे जावई आहेत, त्यांच्याकडे जाता येईल, कृषी मंत्री ते आहेत, आपला घरचा जावई आता कृषी मंत्री आहे, घाबरू नका, आता हक्काचा माणूस तिथे आहे. जावईकडे काम घेऊन गेलो तर जावई खाली हाताने आपल्याला परत पाठवणार नाही. या पद्धतीनं आपले कृषी खात्याचे प्रश्न सुटतील. विरोधक सत्तेवर आल्यानंतर काही होऊ शकत नाही. ते म्हणतील आमचं कुणी ऐकतच नाही. 5 वर्ष नाही ऐकलं तर महाराष्ट्र किती मागं जाईल. तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या, आम्ही केंद्रामध्ये जाऊन या सगळ्या गोष्टी करू शकतो. आता कांदा निर्यात बंदी उठवली, बासमती तांदळाची निर्यात बंदी उठवली, वेगवेगळ्या पद्धतीनं माझ्या सोयाबीनला भाव मिळावा म्हणून काही महत्वाचे निर्णय घेतले, माझ्या शेतकऱ्याला आधार मिळावा त्याकरता काही निर्णय घेतले. हे निर्णय घेण्याची धमक आणि ताकद ही महायुतीमध्ये.
म्हणून महायुतीच्या पाठीशी उभं राहा. अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती माझ्या मायमाऊलींनी करतो. माझ्या मायमाऊली आज माझ्या पिंक कलरमध्ये, गुलाबी कलरमध्ये इतक्या जोरात दिसत आहेत, इतक्या सुंदर फेटा तुम्हाला दिसतोय. अक्षरशः आम्हाला अभिमान आहे आमच्या मायमाऊलीचा. अशाच पद्धतीनं घरी जावा आणि नवऱ्याच्या पुढं उभा राहा, म्हणा कशी दिसते आता मी. नवरा पण थोडासा बावचळला पाहिजे, आईला तू आहे होय. अशा पद्धतीनं गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु तुमच्या चेहऱ्यावर सतत आनंद दिसावा, हसू दिसावं, समाधान दिसावं, ह्याच्यातनं तुमचा प्रपंच पुढे जावा आणि तुमचं भलं व्हावं, हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीची भूमिका आहे.